नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, अशी अपेक्षा करतो की तुम्ही चांगलेच असाल. तर भावांनो, आमच्या इथे गाय आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. तर आमच्या गायीनं दिलेलं आहे दूध आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या बहिणीनं त्या दुधाचे केलेले आहेत रसगुल्ले. तर भावांनो, पहिली वेळेस आमच्या इथं माझ्या बहिणीनं रसगुल्ले केलेले आहेत आणि आमच्या घरी सुद्धा पहिली वेळेस रसगुल्ले केलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो भावांनो रसगुल्ले. हे बघा, हे आहेत भावांनो गावरान दुधाचे रसगुल्ले. तर भावांनो, बरेचसे रसगुल्ले तयार केले होते. तर माझ्या बहिणीनं, भावानं, घरच्यांना सगळ्यांना खाले आणि माझ्यासाठी इतकेच राहिलेले आहेत भावांनो. तर बघू शकता, हे बघा भावांनो, त्याला काय आकार वगैरे थोडा बरोबर देता आला नाही माझ्या दीदीला, तर देखील बघू शकता फार असे सुंदर बनवलेले आहेत. बाकी काय सांगू आणखी.
आकार वगैरे देता आला नाही, तेवढं भारी बनवलं तरी मी आकार वगैरे चुका शोधायचा प्रयत्न करतो माझ्या बहिणीचा.
<laughs> भावांनो, मी एकच चूक काढली होती की आकार बरोबर बनवता आला नाही आणि माझ्या दीदीने मला भलत्या शिव्या दिल्या भावांनो. तर बाकी हे जे रसगुल्ले आहेत भावांनो, याच्यामध्ये थोडा पण मैदा मिक्स नाही, काहीही मिक्स नाही आहे. हे निस दुधाचे रसगुल्ले आहेत भावांनो, बघू शकता. तर एक रसगुल्ला मी खाऊन दाखवतो की कसा झालाय, सांगतो तुम्हाला. मी एक पण आणखीन सुद्धा खाला नाहीये
आता चांगले झाले म्हणलं पाहिजे, नाही तर लय भारी. आता चांगले झाले पाहिजे.
भावांनो. रसगुल्ले एकच नंबर झालेले आहेत, गोड पण खूपच झालेले आहेत आणि त्याचनंतर ते रसगुल्ले खायला पण फार स्वादिष्ट लागत आहेत. तर बाकी भावांनो, आजचा व्हिडिओ इथं स्किप करूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाकीचे रसगुल्ले खाऊन घेतो मी.